राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांची कन्या ही एवढीच ओळख नसलेल्या अदिती तटकरेंनी यावेळी दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. गेल्या मंत्रिमंडळात वयाच्या फक्त 31व्या वर्षी त्यांनी मंत्रिपद सांभाळलं होतं. यावेळी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. कोण आहे आदिती तटकरे आणि एकूणच त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. आदिती तटकरे या राष्ट्रवादीचे दिग्गज नेते सुनील तटकरे यांची कन्या आहे. गेल्या वेळी एकाच टर्म मध्ये त्या दुसऱ्यांदा मंत्री झाल्या होत्या. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात पहिल्यांदाच आमदार झालेल्या अदिती सुनील तटकरेंकडे उद्योग, पर्यटन, क्रीडा, खनिकर्म, फलोत्पादन आणि माहिती आणि जनसंपर्क या महत्वाच्या खात्यांची जबाबदारी राज्यमंत्री म्हणून सोपवण्यात आली होती. यानंतर आलेल्या महायुती सरकारमध्येही त्यांच्याकडे महिला आणि बालकल्याण खात्याचं मंत्रीपद देण्यात आलं होतं. आदिती तटकरे राजकारणात कशा आल्या ते आपण पाहूयात. आदिती तटकरे यांचं शिक्षण MA पर्यंत झालंय. 2011 आणि 12 मध्ये आदिती तटकरे यांनी राष्ट्रवादी युवती काँग्रेसमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. तेथेच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. 2012 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कोकण विधानसभा संघटक म्हणून काम केलं होतं. त्यानंतर 2017 साली त्या रोह्या तालुक्यातील वरसे जिल्हा परिषद सदस्य म्हणून पहिल्यांदा विजयी झाल्या. त्याच वर्षी म्हणजे 2017 साली त्यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचाही कारभार सांभाळला होता. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी 2 वर्ष काम पाहिलं. त्यानंतर 2019 मध्ये श्रीवर्धन मधून त्या पहिल्यांदा आमदार म्हणून विजयी झाल्या. आता 2024 मध्ये पुन्हा त्या आमदार झाल्यात. आदिती तटकरे यांनी वयाच्या 31व्या वर्षीच राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सक्षमपणे सांभाळली. त्यांच्याकडे उद्योग, खनिकर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा, युवक कल्याण, राजशिष्टाचार, माहिती आणि जनसंपर्क या खात्यांच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे त्यावेळी त्या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्याच टर्म मध्ये त्यांना पुन्हा महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली. शिंदे Fadnavis सरकारमध्ये त्या एकमेव महिला मंत्री होत्या. आता पुन्हा त्यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. आदिती तटकरे सध्या राजकारणात चांगल्याच स्थिरावल्या आहेत. अनेक खात्यांचा भार त्या सांभाळत असून या खात्यांना त्या न्यायही देतात असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. कोकणात आलेलं निसर्ग वादळ असो, तौक्ते वादळ असो की महाड चिपळूण मधील पूर असो, प्रत्येक ठिकाणी हजर राहून त्यांनी परिस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळली आहे. त्यामुळे अभ्यासू आणि धडाकेबाज मंत्री म्हणून आदिती तटकरे यांची चर्चा आहे. आदिती तटकरे या खेळातही ऍक्टिव्ह असल्याचं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.